श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार तीन मे दोन हजार चोवीस, चैत्र कृष्ण दशमी. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या शततारका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होतील. मोठ्या जबाबदाऱ्यांना आज तुम्हाला सामोरं जावं लागेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांची आखणी करणं आणि त्यांची अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं. सरकार दप्तरी अडकलेली कामं आज तुम्ही पूर्ण कराल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज ग्रहांची प्रतिकूलता आहे, त्यामुळे प्रसंग आणि परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आरोग्याच्या लहानसहान तक्रारींमध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्याचबरोबर आज व्यावसायिक वृद्धीच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आज तुमच्या व्यवसायाची व्याप्ती वाढलेली असेल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. त्याचबरोबर आज आरोग्याची काळजीही घ्यावी. उष्णता आणि वाताचे विकारांनी तुम्ही त्रस्त व्हाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे. आज प्रसंग आणि परिस्थिती ओळखून वागावं. सहकाऱ्यांशी आणि कामगारांशी मतभेद टाळावेत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धी कारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. गेल्या काही दिवसांमध्ये कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेला विरोध तुम्ही योग्य पद्धतीनं मोडून काढाल. व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होत आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आर्थिक नियोजनाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होत आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणीत सोडवण्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. घरातील ज्येष्ठ मंडळींचा सहवास तुम्हाला लाभेल. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र झाल्याची जाणीव करून देईल. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. नोकरदार मंडळींना देखील आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. त्यामुळे वरिष्ठांशी सलोखा टिकवून ठेवावा. सहकाऱ्यांशी मतभेद टाळावेत. भावंडांच्या गाठीभेटीनं दिवस आनंदी जाईल. आजच्या दिवसाअखेर तुम्हाला काही शुभवार्ता येण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या कामांसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीनं आज तुम्ही पाठपुरावा करावा. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण विशेष महत्त्वाचं आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा महत्त्वपूर्ण दिवस आहे. याचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. जुनी कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. गुंतवणूकदारांनी आज विशेष दक्ष राहावं. आज तुम्हाला फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.